पैसा हा सर्वांनाच प्रिय, परंतु या जगामध्ये पैशाला किती किंमत आहे याविषयीच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. नमस्कार, मी नंदा, तुम्ही पाहतात Nanda.vishal dhokate YouTube channel. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सद्गुरू बाळूमामांकडे एक भक्त आला होता. त्यावेळेस बाळूमामाचा तो आल्या आल्या प्रथम दर्शन घेतो. नंतर बाळूमामांना प्रश्न करतो की सद्गुरू बाळूमामा, आपल्या या दुनियेमध्ये, या जगात पैशाला किती महत्त्व आहे? पैसे वाचून लोक जिवंत राहू शकतात का? तर सद्गुरू बाळूमामा त्यांना एक प्रश्न करतात. हा, तुझं जे प्रश्नाचं उत्तर आहे मी तुला नक्कीच देईल, परंतु ते यासाठी तुला एक पूर्ण कथा ऐकावी लागेल, ती म्हणजे महालक्ष्मी देवी आणि विष्णूंची. तर बाळूमामा म्हणतात की ही कथा ऐकल्यानंतर तूच मला ह्या प्रश्नाचं उत्तर दे की पैशाला या जगामध्ये किती किंमत आहे. सद्गुरू बाळूमामा कथेला प्रारंभ करतात आणि सांगतात, विष्णू एक पृथ्वी तलावाचं दृश्य महालक्ष्मी मातेला दाखवत असतात. म्हणतात ही सर्व अंतरयात्रा चाललेली आहे. या अंतरयात्रेमध्ये जो माणूस मेलाय त्याच्या मी आत्मा काढून घेतलाय. तर त्यावेळेस महालक्ष्मी माता विष्णूला मध्येच थांबवते आणि म्हणते, आता इथेच तुम्ही बघा पैशाला किती महत्त्व आहे. तर महालक्ष्मी माता त्या अंत्ययात्रेवरती त्या मृतदेह जो घेऊन चाललेले असतात स्मशानाकडे, त्यावेळेस तिथे महालक्ष्मी देवी पैशाचा वर्षाव करते. सर्व लोक त्या मृतदेहाला सोडून पैसे जमा करण्यासाठी निघून जातात. त्याच वेळेस महालक्ष्मी देवी विष्णूंना म्हणते, पाहिलं का या जगामध्ये पैशाला किती किंमत आहे. जो व्यक्ती मेला आहे त्याच्याकडे कुणी न बघता त्याला सगळं सोडून पैसा गोळा करण्यासाठी सर्व लोक गेले. तरी आताच असं समजतं की पैशाला जास्त किंमत आहे. त्यावेळेस विष्णू लक्ष्मी मातेला थांबवतं आणि म्हणतात, तू असं बोलतीस पैशाला किंमत आहे, मग ती जे मृतदेह आहे तो का गं नाही उठला पैसे घेण्यासाठी? याच्याच लक्षात राहू दे, सगळ्यात महत्त्व आत्मा याला जास्त किंमत आहे, कारण की आत्मा नसेल तर सगळं काही व्यर्थ आहे. त्यामुळे या जगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आपला अंतरात्मा, त्यामध्ये असलेलं आपल्या बाळूमामांचं आणि देवदेवतांचा वास, त्याचबरोबर सद्गुरू बाळूमामांची भक्ती यालाच जास्त महत्त्व आहे, ना की पैशाला. आणि ही सगळी कहाणी ऐकल्यानंतर सद्गुरू बाळूमामा त्या भक्ताला विचारतात की तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं? त्यावेळेस तो भक्त म्हणतो, हा मामा, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. या जगामध्ये फक्त सद्गुरू बाळूमामांचं ध्यान, त्यांची सेवा आणि देवदेवतावरचा विश्वास याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आणि त्याचप्रकारे या पैसा, ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्या व्यर्थ आहेत.
त्या फक्त आपली जीवनशैली चालवू शकतात, परंतु खरा परमात्मा आपल्या अंतरात्म्यात आहे. बोला श्री संत सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा.